आता बातम्या सविस्तर. देशात खिचडी सरकार आलं तर स्थिती वाईट असेल अशी टीका मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. ते मुंबईत भाजपाच्या शक्ती केंद्र कार्यक्रमात बोलत होते. एवढंच नाही तर भाजपा 330 जागा जिंकेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला.
आणि त्यांनी जे भाकीत वर्तवलं होतं ते भाकीत खरं झालं होतं. आणि 2000
एवढ्या गोष्टी मोदीजी का करू शकले, आधीचं सरकार का करू शकलं नाही? कारण मोदीजींच्या जीवनातलं एकच ध्येय आहे. मोदीजींना घर नाही, परिवार नाही, संसार नाही, आपल्या पोराची चिंता नाही, त्याला कुठल्या लोकसभेत उभं करायचं याचा विचार त्यांना करायचा नाही, तो मुख्यमंत्री बनू शकतो का मंत्री बनू शकतो याची त्यांना चिंता नाही आहे. त्यांना एकच चिंता आहे, भारत देशाची चिंता, 125 कोटी भारतीयांची चिंता. आणि त्यामुळे मोदीजी हे करू शकले. आणि म्हणूनच आपण जर बघितलं तर आज इतक्या योजना का तयार होऊ शकल्या? या योजना याकरता तयार होऊ शकल्या की या देशातला भ्रष्टाचार बंद करण्याचं काम मोदीजींनी केलं. एक गोष्ट मी आपल्याला सांगतो, हे जे पक्ष आहेत, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, यांनी किती दिवा स्वप्न पाहिले ना. बघा काय असतं की अनेक वेळा लोक राजकारणामध्ये आणि आमचे सेफोलॉजिस्ट देखील हे पॉलिटिकल अर्थमॅटिक करतात. म्हणजे आता यांचे 10%, त्यांचे 10%, हे दोघांचे मिळून 20% झाले आणि तुमचे 19% आहे, त्यामुळे 1% ते पुढे केले. मोदीजींच्या बाबतीमध्ये पॉलिटिकल अर्थमॅटिक नाही चालत, मोदींच्या बाबतीत पॉलिटिकल केमिस्ट्री चालते. आणि ती जी पॉलिटिकल केमिस्ट्री आहे ना, ती मोदीजींकरता 1 आणि 1 11 करते, 1 आणि 1 2 नाही करत. आशिषने सांगितल्याप्रमाणे विविध लोक विविध प्रकारची भाकितं करत होते, पण भाऊंनी मात्र अतिशय फर्मली त्या ठिकाणी सांगितलं होतं. आणि आता हे पुस्तक मी अजून वाचलं नाही, पण मी सहज चाळत होतो घाईघाईमध्ये, तर मला त्याच्यामध्ये असं दिसलं की आता भाऊ तोरसेकरांनी पुन्हा भाकीत केलेलं आहे की 330 पेक्षा जास्त जागा या आपल्याला या ठिकाणी मिळतील.